नमस्कार मंडळी, आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. दात घासल्यानंतर लगेच चहा पिण्याची चूक करणे. भारतातील जवळपास प्रत्येकाची सकाळ चहानेच सुरू होते. काही जण तर उठल्या उठल्या बेड टी घेतात, तर काही जण दात घासल्यानंतर लगेचच चहा पितात. पण तुम्हाला माहिती आहे का, हे आपल्या दातांच्या आरोग्यासाठी खूप नुकसानकारक आहे. चला तर मग जाणून घेऊया का ते. आता आपण बघू, दात घासल्यानंतर लगेच चहा पिऊ नये का? जेव्हा आपण दात घासतो तेव्हा टूथपेस्टमधील फ्लोराईड दातांवर एक संरक्षक थर तयार करतो. हा थर दातांना मजबूत करतो आणि जंतूंशी लढतो. पण जर ब्रश केल्यानंतर लगेच चहा प्यायलात तर चहातील टॅनिन्स आणि ॲसिड्स त्या फ्लोराईडच्या थराला नुकसान पोहोचवतात. यामुळे दात जास्त संवेदनशील होतात. टॅनिन दातांवर चिकटून राहतो आणि दात पिवळे पडतात. त्याचप्रमाणे चहासारखे आम्लयुक्त पेय लगेच प्यायल्याने दातांवरील एनॅमलच्या क्षीणतेमुळे दातांमध्ये असलेल्या सूक्ष्म छिद्रांमधून आम्ल आणि बॅक्टेरिया आत जाऊन दातांना किडवू शकतात. एनॅमल कमकुवत झाल्यास दातांची संवेदनशीलता वाढू शकते. यामुळे दात ठसठसू शकतात, असे काही तज्ज्ञांचे मत आहे. मग प्रश्न असा आहे, नेमकी चहा कधी घ्यावा? वेळेचे नियोजन करा. दात घासल्यानंतर लगेच चहा पिणे टाळा. चहा पिण्यासाठी किमान अर्धा तास थांबा. सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी पिणे पचन सुधारते, शरीर डिटॉक्स होते. लिंबू पाणी किंवा कोमट पाण्यात मध मिसळून घेऊ शकता, यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. हर्बल टी किंवा ग्रीन टीही पिऊ शकता, पण तरीही दात घासल्यानंतर लगेच नाही, तर 30 मिनिटानंतरच. यामुळे दातांवर जमा झालेले आम्ल कमी होते आणि तोंड स्वच्छ राहते. काही लोक दात न घासता उठल्या उठल्या बेड टी घेतात. रात्रभर आपल्या तोंडात बॅक्टेरिया जमा झालेले असतात. दात न घासता चहा प्यायल्याने ते बॅक्टेरिया पोटात जातात आणि पचनासंबंधी त्रास वाढतो. त्यामुळे बेड टी घेणे टाळावे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.